आर्ग्यू नको करू.
पहले आप पहले आप मेरे को.
आर्ग्यू नको करू. अरे, जब तुम डिसीजन नहीं ले सकते तो तुम फेस काय को कर रहे? उसको फोन लगाओ उसको. या कंपनीमध्ये खरंच कामगार फ्रेंडली वातावरण आहे तुमच्या कंपनीत? हा, मग त्यांची तब्येत अशी खराब होऊन हार्ट अटॅक येणारच आहे. हा, साधं ते साला इथं पाण्याचं ते आहे, इथं पूर्ण धूळ बसून खराब होऊन आहे, त्याचं कॉम्पेन्सेशन झालं पाहिजे. त्यानं तुमच्या कंपनीमध्ये तुमच्या वातावरणापायी त्याचा जीव गेला. ते काय बोलले की आम्ही माहितीचा खर्च देऊ. अरे, आम्ही हजार हजार रुपये काढले तर माहितीचा खर्च लागत नाही आम्हाला. गावात लागन तेवढे लाकडं भेटते. बुलाओ यहाँ पे. तुम्ही किती भाऊ आहे? तिघ भाऊ आहे. त्यांना मुलं बाळ किती आहे? एकच आहे. किती वय होतं?
नाही नाही, एकोणचाळीस जास्त.
पस्तीस. हा, किती वर्ष झाले इथं? किती वर्ष झाले? हो ना. मॅनेजमेंट करता एकही माणूस नाही इथं. चौधरी येतात.
मी प्लांटकडून प्लांटकडून मी आहे प्रमोद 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 पारखेडकर.
हा? काय नाव तुमचं? प्रमोद मारखेडकर, पारखेडकर.
पारखेडकर.
तुमची पोस्ट?
मी इथं प्लांट हेड म्हणून.
प्लांटेड आहे. काय करायचं त्याचं कॉम्पेन्सेशन?
कम्पन्सेशन साहेब, जी सिक्युरिटी एजन्सी आहे ते एजन्सीकडून अजूनपर्यंत काही कमिटमेंट नाही, परंतु बाकी E S
हा, नाही, एजन्सीचं ठीक आहे, एजन्सीचं तर तुम्ही कराल, पण तुम्ही ईएसआयसी वगैरे ते सोडा.
E S I C.
ईएसआयसी तर ते भेटणंच आहे, ते कायद्यामध्ये आहे त्या गोष्टी. मला सांगा, तुम्ही प्लांट ज्या कंडिशन मध्ये चालताय, चालवत आहे, जेवढी धूळ आहे, जेवढ्या जशा पद्धतीचं वातावरण आहे, लोकांना हार्ट अटॅक येईन, मरल नाही तर काय करत तो? काय असंच आलं मरण पावला का? तुमच्या या कंपनीमध्ये खरंच कामगार फ्रेंडली वातावरण आहे तुमच्या कंपनीत? हा, मग त्यांची तब्येत अशी खराब होऊन हार्ट अटॅक येणारच आहे. त्यांच्या स्वास्थ्यावर परिणाम होते का नाही प्रदूषण राहिलं तर? तुम्ही मानता का नाही या गोष्टी?
साहेब, त्याची ड्युटी ज्या वेळेला त्याची झाला त्यावेळेला त्याची तिकडे त्या पार्किंगच्या ठिकाणी आणि आणि
हा, ड्युटी कुठे राहू ना, ऑन ड्युटी झालं आणि ह्या प्रिमायसेसच पूर्ण प्रदूषित आहे.
आणि जसंही मला माहि- माहिती झालं, असं नाही की आम्ही आमच्याकडून काही दिरंगाई झाली, अजिबात नाही.
तुम्ही
जसं मला माहिती झालं तसंच एक सेकंदही वेळ नाही झाला होता, तुरंत गाडी त्यासाठी पाठवली.
तेवढं तर तत्परता दाखवाच लागणार आहे, तेवढी तत्परता दाखवाच लागणार आहे.
एक एकही सेकंद नाही. आणि त्या आणि त्यावेळेला त्यावेळेला मी प्लांटमध्येच होतो. मी आता नऊ पर्यंत नऊ वाजेपर्यंत मी प्लांटमध्येच होतो.
नाही, मला एक सांगा, तेवढी एखाद्याला हार्ट अटॅक आला तर तेवढी तत्परता दाखवाच लागणार आहे. पण तुम्ही कामगारांच्या आरोग्यावर परिणाम होणार नाही असं वातावरण आहे का इथं?
त्याले पाणी डालना.
हा, साधं ते साला इथं पाण्याचं ते आहे, इथं पूर्ण धूळ बसून खराब होऊन आहे, त्याचं कॉम्पेन्सेशन झालं पाहिजे. त्यानं तुमच्या कंपनीमध्ये तुमच्या वातावरणापायी त्याचा जीव गेला, मग तो सेक्युरिटी एजन्सीचा असो का तुमच्या कंपनीचा कामगार असो, त्याला कॉम्पेन्सेशन भेटलं. जीवाचा मोल तुम्ही लावणार आहे का? नाही लावणार ना. थोडस एक मानवता दाखवून तुम्ही त्याला कसं कॉम्पेन्सेशन करता येईल तेवढं करा. तुम्ही बोलवलं त्याला सिक्युरिटी एजन्सीवाल्याला?
सिक्युरिटी एजन्सीवाला बोलावलं.
किती वेळ झाला हार्ट अटॅक येऊन?
सात वाजताची घटना आणि आता सहा वाजताची घटना ना आता साडेदहा झाले ना तुमचा एच आर प्रेझेंट आहे ना तो सिक्युरिटी एजन्सीवाला. असे बेजबाबदार कॉन्ट्रॅक्टर तुम्ही नेमता.
साहेब, मी स्वतः नऊ वाजेपर्यंत होतो प्लांटवर.
नाही नाही तुम्ही नऊ वाजेपर्यंत राहा की तुम्ही चोवीस घंटे इथं राहा.
मी स्वतः चोवीस घंटे आहेच माझी ड्युटी, मी आहे तिथे चोवीस घंट्यासाठीच असतो.
हा तेच म्हटलं. पण जो संबंधित एजन्सी आहे, संबंधित कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यांना काम काय होतं का इथं साडेसहाला घटना घडली तर तो कुठेही असेल त्याचा माणूस इथं अर्ध्या तासात इथं पाहिजे.
त्याची त्याची माणसं त्याची माणसं अगदी अर्धा तासात हॉस्पिटलला पोहोचलेली आहेत. कोल्हे डॉक्टरांच्या तिथे
इकडे आता आता कॉम्पेन्सेशन किंवा बोलायसाठी इथं कोण आहे? तुम्ही तर आहेच, पण बाकी त्यांच्याकडून कोण आहे?
ते मंजित मनदीपजी जे आहेत ते पोहोचत आहेत.
तुम्ही युनिट हेड आहे, प्लांट हेड आहे.
फोन आले म्हणा दवाखान्यामध्ये.
मला तुम्हाला एकच म्हणणं आहे, त्याचं वय काही जास्त नाही, पस्तीस छत्तीस वर्षाचा तो पोरगा आहे, बरोबर ना? ऑन ड्युटी झालं तर त्याला मानवतेच्या आधारावर त्याला कसं पैशानं जीव वापस मिळणार नाही, मिळते का नाही, पण त्याला जसं जास्तीत जास्त कॉम्पेन्सेशन देता येईल ते आपल्याला करायचं. डिमांड आहे की त्याला पंचवीस लाख रुपये भेटलं पाहिजे, तर तुम्ही तेच गोष्ट तुम्हाला समोर बोलायची आहे. कॉम्पेन्सेशन त्याच्यात कोणाचे किती शेअर्स टाकता तुम्ही ते तुमचं लुकआउट आहे. आम्हाला त्याचं समाधान करणं, बाकी त्या परिवाराची नोकरी संदर्भातला विषय, या सगळ्या गोष्टी निपटल्या पाहिजे. बाकी ते ईएसआयसी कागदोपत्री कायद्यानं जे भेटायचं ते भेटते, ते कुठं जाणार नाही.
ड्रायव्हर आहो आम्ही, बोलू का सांगा तुम्ही. आम्ही तुम्ही जर म्हणाल तर आम्ही बोलू, नाही म्हणाल तर बोलू. मला सांगा, तिथं जेव्हा गार्ड बसते नाही का, जब आपका गार्ड वहां बैठ रहा है, आपने कभी एक कैन पहुंचाया क्या गार्ड के लिए?
मैंने गार्ड के लिए पानी पानी की व्यवस्था नहीं है, पानी की व्यवस्था नहीं है यहाँ पे, पानी की व्यवस्था नहीं है क्या?
आप मेरे को एक एक बात बताओ, आप एक minute, X Y Z X Y Z, आप मेरे को एक बात बताओ, आप पहले और नहीं करना, पहले आप मेरे को एक बात बताओ, पहले आप मेरे को एक बात बताओ, आपने कभी अपने
आर्ग्यू नको करू, आर्ग्यू नको करू,
तो विषय नाही
गार्ड के लिए एक कैन पानी वहां पहुंचाया क्या?
आर्ग्युमेंट नको करू. हे काय ते सगळं आपल्याला माहिती.
वो वो गार्ड है ना, पानी के लिए मर रहा है वहां पर.
भाऊ भाऊ आर्ग्युमेंट मी करतच नाही.
मैं ना
आर्ग्युमेंट नाही करायचं,
सांगत आहे
आज
दिसत नाही डोळ्याला.
सर, आप
मैं आज है ना, आज शाम को उस आदमी से मिलकर आया था.
मुद्दे पे.
वो लोग नीम के झाड़ के नीचे बैठे थे, वो छबीदास और ये विजू दोनों झाड़ के नीचे बैठे थे. मेरी गाड़ी यहाँ खड़ी थी, मैं मोटरसाइकिल के लिए लेने, लेने के लिए आया था.
अरे आज मी पाहून गेलो.
दोनों से मिला, बात किया, लेकिन वो लोग प्यासे मर रहे थे. बोले भैया बहुत प्यास लगी, आपके पास पानी है क्या? बोला यार मैं तो पानी लेकर नहीं आया, मैं तो गाड़ी लेने आया, मैं तो गाड़ी लेने आया, मैं तो गाड़ी लेने आया. आप लोग है ना, ना वो लाइट की व्यवस्था है, ना पानी की व्यवस्था है. वो ड्राइवर भी प्यासा मरता है, वो तुम्हारा सिक्योरिटी भी प्यासा मरता है वहां पर.
बरं ठीक आहे, चल. कंपनीमध्ये डेथ होणं हे काही रोजची घटना नाही, हे पाच वर्षातून दहा वर्षातून एखादी घटना होते. तो तुम्ही ज्याला कंत्राट दिलं त्या सिक्युरिटी एजन्सीचा तो कामगार होता, तो त्या ठिकाणी उन्हात काम करत असताना त्याला हार्ट अटॅक आला.
हम्म हम्म
कंपनीचा लेबर आजारी पडण्यासाठी कंपनीचं जे वातावरण आहे तेही जबाबदार असतं. आपला इथला डस्ट, इथं पाण्याची सोय नाही, इथं खायची सोय नाही, इथं कशाच पद्धतीची सोय नाही. इथं साधी एवढी मोठी कंपनी असताना इथं तुमची कुठली मेडिकल फॅसिलिटी नाही, इथं अँब्युलन्स सुद्धा नाही. तुम्ही त्याला हार्ट अटॅक आला किंवा तो उष्माघाताने मेला याचं पोस्टमार्टम नंतर माहीतच पडत, पण सुरुवातीच्या काळात त्याला फर्स्ट ॲड सुद्धा भेटली नाही. कंपनी दोषी आहे, सेफ्टी व्हायलन्स झाला याच्यात, बरोबर ना? तो कामगार सुरक्षा रक्षक असो का कंपनीचा कामगार असो, त्याला सेफ्टी मस्ट असते. त्याला ज्या कामगार कायद्यामध्ये ज्या सुविधा पाहिजे त्या सगळ्या गोष्टी त्याला भेटणं हे कंपनीची जबाबदारी असते. जे ईएसआयसी अंतर्गत तुमचे जे काही नुकसान भरपाई, जे काही पेन्शन लागू व्हायचं, ऐंशी पर्सेंट मुलाबाळांना व्हायचं, ते तर झालंच. तुम्ही जीव पैशाने विकत घेऊ शकत नाही ना आम्ही देऊ शकत. फक्त त्याचा परिवार, जो छोटा मुलगा आहे, त्याची पत्नी आहे, त्यांना हार्ड कॅश आपण कशा पद्धतीनं मदत करू शकतो. ती शांतता, गावातली शांतता राहिली पाहिजे. तुमचं इंडस्ट्रीयल पीस आम्हाला खराब करायचं नाहीये, पण त्याला त्याचा मोबदला चांगला योग्य भेटला पाहिजे. आता ते शेअर्स तुम्ही घेता की हे दोघंही मिळून घेता हे तुमचं. आता ते काय बोलले की आम्ही मैतीचा खर्च देऊ. अरे आम्ही हजार हजार रुपये काढले तर मैतीचा खर्च लागत नाही आम्हाला, गावात लागन तेवढे लाकडं भेटते. ते काय बोलले की आम्ही मैतीचा खर्च देऊ. अरे आम्ही हजार हजार रुपये काढले तर मैतीचा खर्च लागत नाही आम्हाला, गावात लागन तेवढे लाकडं भेटते. त्याला हार्ड कॅश जे काही मदत आहे ते तर होईलच.
ते पेन्शन, नोकरी वगैरे सगळं ते भेटूनच जाईल ते. त्याला त्याच्यासाठी संघर्ष करायची काही गरज नाही.
हा जे नॅचरल आहे ते, पण जे कंपनी आता एक ह्युमन ह्युमॅनिटी बेस तुम्हाला त्याला मदत करायची.